जय हिंद, जय महाराष्ट्र. KK लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलेलो आहोत तोरणा महिला अर्बन क्रेडिट सोसायटीच्या वतीनं तरुण तडफदार लाडके आमदारताई श्वेताताई महाले पाटलांनी दरवर्षी या महिला भगिनींसाठी हळदी कुंकवाचा आणि विविध असे उपक्रम तालुक्यामध्ये राबवत असतात. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत ताई आहे. आपण पहिले परिचय द्यावा आणि हा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भामध्ये आणि आमदार लाडके आमदार श्वेताताई महालेंबद्दल दोन शब्द या ठिकाणी सांगावे.
माझं नाव सौ मीनाक्षी शंकर राघवते, राजमाता जिजाऊ मुलींची सैनिकी शाळा इथे प्राचार्य या पदावर काम करत आहे. तडफदार नेतृत्व श्वेताताई महाले यांनी जो आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरोखर महिलांसाठी महिलांचं एकत्रीकरण आणि त्यांचा जो स्नेहभाव आहे, जिव्हाळा आहे, कारण छोट्या लेव्हलला जो असतो, म्हणजे जे चिखली तहसील समजा आहे किंवा बुलढाणा आहे, चिखली म्हणा, इथे महिलांना एकत्रित करण्यासाठी फार वेळ लागतो, वेळ मिळत नाही. तर एकत्रीकरणासाठी यांनी सगळ्या महिला इथे एकत्रित केलेल्या आहे आणि त्या प्रत्येक पेअर बनवून त्यांनी कॉम्पिटिशन अरेंज केलेली आहे वेगवेगळी. त्या कॉम्पिटिशनमध्ये महिलांचा मला आनंद फार दिसून राहिलेला आहे. तर श्वेताताई महालेंचं जे आता चिखली आमदार म्हणून जे निवडणुकीमध्ये ते आलेले आहे चांगल्या मताने, त्यांचं अभिनंदनसुद्धा मी करते. आणि खरोखरच त्या एक तडफदार व्यक्तिमत्व, प्रेम आणि स्नेह त्यांच्यामध्ये दिसून येतो आणि पुढील 5 वर्षात आणि त्यानंतरही त्या चांगल्या प्रकारे काम करतील असं मला इथे वाटतं.
आपण काय सांगू शकता ताई, दोन शब्द ताईंबद्दल?
माझं नाव सौ स्वरूपा शिवारी सागळे. ताईंनी ही जी नारी शक्तीमधले जे सुप्त गुण काढतात आहे बाहेर, आतापर्यंत जे आतमध्ये दाबलेले गुण होते ते सध्यांचे बाहेर निघतात आहे, त्याबद्दल खरोखर ताईंचे मनापासून अभिनंदन आहे. बस एवढे बोलून दोन शब्द.
या ठिकाणी महिला भगिनींनी लाडक्या आमदार चिखली मतदारसंघाच्या तरुण तडफदार आमदार श्वेताताई महालेंबद्दल कौतुकाचे शब्द आणि असंच त्यांनी सातत्यानं महिला भगिनींसाठी, सर्वांसाठी, सर्व जनतेसाठी चांगले चांगले उपक्रम या ठिकाणी राबवावेत आणि त्यांना भरघोस शुभेच्छा पुढील भावी वाटचालीसुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत. ताई, या ठिकाणी अत्यंत सुंदर मुलाखत आपण दिलेली आहे. आपलं KK live परिवाराच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय महाराष्ट्र KK live आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत सुस्वागतम. आपल्यासोबत आहेत चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लाडक्या आमदारताई श्वेताताई महाले पाटील आपल्यासोबत आहे. दरवर्षी विविध उपक्रम महिला भगिनींसाठी, सर्व जनतेसाठी विविध उपक्रम ताई ह्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये राबवत असतात आणि त्याची दखल ही महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये होत असते. त्या संदर्भामध्ये ताई, हाचा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे, दोन शब्द KK live दर्शकांना आपण या ठिकाणी काय सांगू शकता?
कार्यक्रम सुरू ठेवा ना. आज आपण पाहिलं चिखलीतल्या महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांचं एकत्रीकरण झालं पाहिजे, महिला घराच्या बाहेर पडल्या पाहिजेत, त्याच्यासाठी हा छोटासा एक कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे आणि सगळ्या महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे.
मी श्वेताताईंना विनंती करते की त्यांनी कृपया दीपप्रज्वलन करावं आणि मग आपण उर्वरित कार्यक्रमाला सुरुवात करू.
आपण पाहत आहोत, आम्ही यावेळी एक थीम ठेवली, जोडी तुझी माझी. याच्यामध्ये सासू, सून, बहिणी, जावा जावा, ननंद, भावजय, आई, मुलगी अशा ह्या जोड्या आम्ही ठेवलेल्या आहेत. त्यांना आकर्षक बक्षिसंसुद्धा दिलेली आहेत. तर नक्कीच महिलांच्या एम्पॉवरमेंटसाठी ह्या अशा माध्यम जे उपलब्ध करून दिलं आहे त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. आणि परत एकदा KK लाईव्हचे आणि चिखलीतल्या सगळ्या महिलांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
ताईंनी या ठिकाणी सुंदर प्रतिक्रिया, आपली मुलाखत या ठिकाणी दिली आहे. आपण बघू शकता की सर्व महिला भगिनी या ठिकाणी जोडी तुझी माझी असं सुंदर कार्यक्रम ताईंनी या ठिकाणी घेतलेला आहे. विविध उपक्रम चिखली तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आदरणीय लाडक्या आमदारताई श्वेताताई महाले या राबवत असतात आणि त्या त्या अनुषंगाने प्रचंड महिलांची उपस्थिती या ठिकाणी आपण बघू शकता. ताईंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
पुन्हा एकदा श्वेताताईंचं आपण इथे स्वागत करूया. अत्यंत धडाडीचं आणि आपल्यातीलच लाडकं असं व्यक्तिमत्व म्हणजे श्वेताताई पाटील.
बोलू शकता, कारण तुम्हाला बसायला वेळ मिळणार नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट.
शोधा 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 म्हणजे सापडे.
चला, हरकत नाही.
नाचायचं.
शांताबाई,
आहात शांत शांत बघा. क्या बात आहे.
शांताबाई, शांताबाई, रूपाची खान दिसती छान, नटखट वान नजरेचा वान, तिरक कमान मारिती चक्रा, टिंगल नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नखरा, चक्रा नखरा, चक्रा नखरा, चक्रा नखरा, चक्रा नखरा, चक्रा नखरा, चक्रा नखरा.
शांताबाई थांबायचं नाही, नाचायचं.
शांताबाई,
आहा, क्या बात आहे.
फिराई जलवा, माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला भुलवा.
एक स्पेशल बक्षीस तुम्हाला, स्पेशल बक्षीस मावशीला.
हलवा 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 हलवा.